माझे नाव स्वरा आहे. मी आज तुम्हाला एक कोडे सांगणार आहे. मी हवेपेक्षा हलका आहे पण दहा लाख लोक मला उचलू शकत नाही. मी कोण?
हा सांगा बरं. मी हवेपेक्षा हलका आहे परंतु मला दहा लाख लोकही उचलू शकत नाहीत. मी कोण आहे रे? कोण सांगेल याचं उत्तर? हम्म सांग सानिका. वारा नाही. हा तू सांग.
उष्णता.
नाही.
पाणी.
नाही. हा सांग.
आभाळ.
नाही. याचं उत्तर आता स्वरा सांगेल. सांग स्वरा काय आहे उत्तर?
पाण्यातील बुडबुडा.
पाण्यातील बुडबुडा. पाण्यावरचे जे बुडबुडे आलेले असतात बघा त्याचं वजन हवेपेक्षा हलकं आहे. परंतु त्या त्या पाण्यातल्या बुडबुड्याला कोण उचलू शकतं का रे? नाही. आता तुम्ही बघा पाणी घ्या पाण्यामध्ये बुडबुडे तयार करा आणि त्याला उचलण्याचा प्रयत्न करा. काय होईल रे? कुठून जाईल? म्हणजे त्या पाण्यातील बुडबुड्याला कितीही लोक एकत्र आले तरी ते उचलू शकत नाहीत. छान. सर्वांनी टाळ्या द्या स्वरासाठी.